नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी नजीर Mulani, ऑल इंडिया.
विक्री बंद करण्याबाबत आजच्या मीटिंगचा आपला विषय आहे विना परवाना दारू विक्री बंद करण्याबाबत. विक्री बंद करण्याबाबत आजच्या मीटिंगचा आपला विषय आहे विना परवाना दारू विक्री बंद करण्याबाबत. दारूची दुकान आहेत असं जे बोललं जातं, ते विना परवाना दारू विक्री बंद करण्याबाबत जी विषय आहे ते आपल्याला तीच की चोरून दारूचाच विषय आहे पहिला विना परवाना म्हणजे हा असलेले सभासद यांची, ग्रामस्थांची मी नावे वाचत आहे. प्रथम सुखदेव विष्णू डुबल, सरपंच अध्यक्ष, सचिन बाळकृष्ण सावंत, पुष्पा प्रवीण माने, ज्ञानदेव खशाबा शिंदे, महादेव नाना शेंबडे, महादेव रामचंद्र ननवरे, विठ्ठल वामन ननवरे, हरिदास रामचंद्र ननवरे, रुक्मिणी मारुती शिरतोडे, केशर लाला सुहरकाटे, सुवर्णा विलास केंद्रे, सीताबाई पोपट ननावरे, माधुरी विठ्ठल ननावरे, राधिका आबासाहेब ननावरे, सुरेखा अंकुश शिंदे, राजाबाई बापूराव सावंत, अश्विनी महादेव ननावरे, जयश्री कृष्णदेव डुबल, सुमन धर्मू जाधव, सुमन महादेव केंद्रे, उज्ज्वला अशोक केंद्रे, जिजाबाई ज्ञानेश्वर चौगुले, लक्ष्मी तानाजी वरकाटे, रुक्मिणी जगन्नाथ ननावरे, चंद्रभागा रामचंद्र ननावरे, सुवर्णा रामनाथ जाधव, कुसुम ज्ञानेश्वर ननावरे, धनश्री बाळकृष्ण ननावरे, कुसुम विठ्ठल ननावरे, शुभांगी मल्हारी बोडरे, मंदाकिनी पांडुरंग चौगुले, सुरेखा विठोबा झंजे, वंदना पिंटू चौगुले, प्यारन रमजान मुलानी, हवाजान लालासो मुलानी, फुलन संजय ननावरे, चंद्रभागा सुरेश ननावरे, केशर हनुमंत माने, रुक्मिणी चंद्रकांत माने, तोसिपा शार्दुला मुलानी, रेखा कुंडलिक ननवरे, सुभद्रा प्रल्हाद ननवरे, पुष्पा प्रमोद माने, विमल दुर्योधन माने, सोनाली ज्ञानदेव ननावरे, राणी हरिदास ननावरे, भाग्यश्री विशाल शिंदे, संगीता संपत ननावरे, लता सदाशिव शिंदे, प्रतीक्षा सतीश ननावरे, विमल पांडुरंग मदने, मनीषा सुखदेव डुबल, पूनम अक्षय मदने, नंदाबाई उद्धव ननावरे, रुक्मिणी ज्ञानेश्वर मदने, वैशाली तुकाराम जाधव, सुमन अण्णा पाटोळे, कांताबाई तुकाराम ननावरे, आळंदा पांडुरंग चोपडे, भामाबाई दादा ननावरे, लक्ष्मीबाई धोंडीराम ननावरे, निर्मला गणपत मोहिते, सुजाता तुकाराम ननावरे, उत्तरा मनोज कुमार डुबल, जमीर शौकत शेख, शिवाजी आगंदा पाटोळे, प्रमोद दुर्योधन माने, तुकाराम बाबुराव ननावरे, भीमराव चौगुले, रामदास नामदेव जाधव, सुनील हनुमंत माने, विठ्ठल मारुती ननावरे, सतीश जिजाबा ननावरे, आप्पा आबाजी ननावरे, दादा जाधव, नजीर अब्दुल मुलानी, मल्हारी बाबुराव बोडरे, विजय सोपान शेंबडे, तानाजी हरिबा शेंबडे, ऋषीराज मारुती चोपडे, विनोद ज्ञानेश्वर चौगुले, शार्दुला रमजान मुलानी, तुकाराम वामन पिसे, नामदेव ज्ञानेश्वर ननावरे, ज्ञानदेव नामदेव पाटोळे, विलास महादेव केंद्रे, पिंटू गंगाराम चौगुले, मारुती बाबा ननावरे, आबा सोपानरंग ननावरे, विठ्ठल रामचंद्र डुबल, सदाशिव आनंदा शिंदे, दत्तात्रय पांडुरंग राऊत, विठ्ठल जिजाबा चोपडे, संजय नारायण पाटोळे, उज्ज्वला उज्ज्वला ननावरे, सदाशिव सोपान ननावरे, धनाजी शामराव चोपडे, सिद्धार्थ साहेबराव शिंदे सावंत, शिवाजी महादेव गोरख ननावरे, तानाजी विठ्ठल ननावरे, ज्ञानेश्वर रंगनाथ मदने, तानाजी मारुती माने, कोयना गणेश चोपडे, चांगदेव धोंडीराम ननावरे दस्तगीर झालेले आहेत. आणि अजून ग्रामस्थांच्या सह्या राहिलेल्या आहेत, त्या उर्वरित सह्या घेण्यात येतील. यापुढे या सर्व ग्रामस्थांचे आभार मानून मी पहिल्या ग्रामसभेत सुरुवात करत आहे. सभेत सुरुवात करत आहोत. पहिला विषय, मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे. आहे, मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे. मागील सभेचे प्रोसिडिंग सभेत ग्रामसेवक यांनी सभेत सविस्तर वाचून दाखवले. त्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. लिहिलेले प्रोसिडिंग योग्य बरोबर असल्याने ते कायम करण्यास ही सभा सर्वानुमते मंजुरी देत आहे. विषय क्रमांक 2. विषय क्रमांक 2, गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना राबवण्याबाबत. मौजे खुटबाव, तालुका माण येथे ग्रामसभेमध्ये गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना राबवणे या विषयामध्ये सभेमध्ये सविस्तर चर्चा करण्यात आली व सदरचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे सर्वानुमते ठरले. त्यास ही सभा सर्वानुमते मंजुरी देत आहे. सूचक संपत पंढरीनाथ ननावरे, अनुमोदक सयाजी गंगाराम डुबल. ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 3, पाणी टंचाईबाबत चर्चा करणे. ठराव क्रमांक 3, मौजे खुटबाव, तालुका माण येथील ग्रामसभेमध्ये पाणी टंचाई या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. सध्या गावामध्ये 2 टँकर मंजूर असून जनावरांसाठी एक व माणसासाठी तरी योग्य प्रमाणे पाण्याचे नियोजन करून पाणी वाटप करावे असे सर्वानुमते ठरले. त्यास ही सभा सर्वानुमते मंजुरी देत आहे. विषय क्रमांक 4, माननीय अध्यक्षाच्या परवानगी येणाऱ्या विषयावर चर्चा करणे. मौजे खुटबाव, तालुका माण येथील ग्रामसभेमध्ये ऐनवेळी कोणताही विषय न आल्याने माननीय अध्यक्ष यांच्या परवानगीने सभेचे कामकाज संपवले, प्रोसिडिंग बंद केले. द्यायचा विषय क्रमांक.
आपल्या सर्वांना एक विनंती आहे, आजचा विषय क्रमांक जो एक आहे तो मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून झालेला आहे. विषय क्रमांक 2 आहे विनापरवाना दारू विक्री बंद करण्याबाबत. यासाठीच आपण हे म्हणजे काही दोन तीन विषय आहेत त्यासाठी बोलत आहे. तरी विनापरवाना दारू बंद करण्यासाठी आपल्या सर्वांचं मत काय आहे ते सगळ्यांनी सांगा. आपल्या मध्ये परवाना दारू बंद करण्यासाठी आपल्या सर्वांचं मत काय आहे ते सगळ्यांनी सांगा आपल्या मध्ये. ओके, हा, इथं ते नाही विषय, विना परवाना हा विषय आहे. विना परवाना काय सगळ्यांचं मत काय? दारू बंद. सर्वानुमते हा विषय दारू बंद झाली पाहिजे, मंजूर झाले.
काय करते या रोज त्यांचा 200 200 रुपये खर्च होता, पण 100 रुपये मी रोज टाकते या. कारण का ह्या वैतागामुळे मी दहिवडीला गेली, तिथनं सातारला गेली, तर ह्या दोन चार आमच्याच भावकीतल्या लोकांनी माझी काय टिचवणं लावली की मला म्हणले हिचा कोण देणार आहे? तर मला दीर आहे, तर पुतणे आहे, तर जावा आहे, त्या मला सगळे आहे, ती लेक आहे, तर लेकी आहे, त्या नातवंड आहे ती, तरी पण मी ही सगळ्यासाठी गेली. तर मला पुढे गेल्याच्या नंतर मला म्हणजे गावातनं हिला बाहेर काढल्या. मी सातारवरून आली आणि गेली, माझ्या लेकीकडे गेली, लेकांकडे गेली. तर मागं मला तशी म्हणली, म्हणून मी 2 दिवस झालं आली इथं. तरी पण काल आली गावात, गावात गेली. मग समोर माझ्या घरी पुणे मी गावाला गेलेली, माझ्या घरी गेली. आमच्या भावकीतले लोक तिघ जण घरी येऊन आमचं भांडण होते. त्यांनी जरी 2 एकर विकलं तरी माझा काही फरक पडणार नाही की मला बाबा ह्यांनी रान विकून दारू विकली. हे आमचं काही सुद्धा मत नाही, पण सगळ्याच चांगलं व्हावा हीच माझी इच्छा आहे. मी इथनं पुढं काय बोलत नाही.
तालुका माण, जिल्हा सातारामधील खुटबाव गाव ह्या ठिकाणी महिलांचा आक्रोश दिसून आला. कशाबद्दल? तर दारू बंद करण्यासाठी. कारण गावातील लोक दारू पिऊन घरातील तणाव निर्माण करतात आणि आयुष्य बर्बाद करण्याच्या पाठीमागं त्या पुरुषांचं, दारू पिणाऱ्यांचं हे लक्ष वेधलेलं आहे. आणि अशाच प्रकारे गावामध्ये दारू विक्री केली जाते. ही दारू विक्री थांबवण्यासाठी महिलांनी आपला पाठपुरावा सातारापर्यंत केला आहे.
आमच्या बरोबर ज्या महिला आलेल्या होत्या त्यांच्या नवऱ्यांना गावातल्या माणसांना फुलवून त्यांना दारू पाजून त्यांना मारायला लावलं, धमकी द्यायला लावली. ती अजून दुसऱ्याच्या घरी जाऊन सुद्धा ती माणसं दम द्यायला लागली की तुम्ही गेला का, आमच्या घरी येऊ नका, दारी येऊ नका. त्या महिला इतकी रडत होती, मला तिचा कॉल आलेला. पण ह्याच्यावर इतकं बेकार वाटलं ना, म्हणजे आम्ही भल्यासाठी करतो तर आम्हाला महाग कसं वाढायचं, आम्हाला घाणघाण शब्द वापरते ती, आम्हाला घाणघाण बोलते ती.
तर आता हे गावातील सरपंच आहेत, पोलीस पाटील आहे, यांच्याकडून आपलं काय आश्वासन आणि त्यांना काय तुम्ही बोलणार आहात, आव्हान देणार गावासाठी आणि आमच्या महिला सुरक्षेसाठी?
आम्हाला एवढंच म्हणणं आहे की जी दारू पिऊन धिंगाणा करताय का ना त्याला धरून हाणावं, एवढी आम्हाला परवानगी द्यावी ग्रामपंचायत.
आणि पोलीस प्रशासनाला आपण काय मागणी करणार, त्यांच्यावर कशापाशी कठोर कारवाई करा असं काय तुमचं मागणी आहे का?
हो, आहे की मागणी आमची, मारावी त्यांना, ही करा, शिक्षा द्यावी. ही असलं का म्हणजे महिलांना मारायचं आदू करायचं म्हणजे योग्य नाही.
आणि खुटबाव गाव व्यसनमुक्त व्हावं ही आपली सगळ्यांची इच्छा आहे.
इच्छा आहे. हो.
तर एवढा सगळा समाज, गावातील महिला 100च्या वरती महिला उपस्थित राहून आणि ग्रामस्थ राहून तर आपण त्या लोकांना, सगळ्या गावातल्या लोकांना आपण काय संदेश देणार आहात हे दारूच्या संदर्भात?
दारू नाही विकली पाहिजे. आता सध्या दारू बंद झाली ती खूप मोठे चांगलं काम होणार. जर नाही झाली तर आम्ही कायदा हातात घेणार आहे, हे आमचं महिलांचं मत आहे. तर आम्ही कायदा हातात घेणार आहे, हे आमचं महिलांचं मत आहे.